आता म्हणा.
म्हणू का? राधे ग राधे दे माझी घोंगडी ग, राधे ग राधे दे माझी घोंगडी ग, माझ्या घोंगडीची रशी गाई गेल्या यशी पशी, राधे ग राधे दे माझी घोंगडी ग, राधे ग राधे दे माझी घोंगडी ग, माझ्या घोंगडीचा पटा गाई गेल्या चारी वाटा, राधे ग राधे दे माझी घोंगडी ग, राधे ग राधे दे माझी घोंगडी ग, माझ्या घोंगडीचा दंडा गाई गेल्या काशी खंड, राधे ग राधे दे माझी घोंगडी ग, राधे ग राधे दे माझी घोंगडी ग, माझ्या घोंगडीचा कोणा गाई गेल्या ग कुंजे बना, राधे ग राधे दे माझी घोंगडी ग, राधे ग राधे दे माझी घोंगडी ग, माझ्या घोंगडीची घडी गाई गेल्या ग बिवर थडी, राधे ग राधे दे माझी घोंगडी ग, राधे ग राधे दे माझी घोंगडी ग, माझी घोंगडी हिंडली कुणा तुकाराम धनगरान, राधे ग राधे दे माझी घोंगडी ग, राधे ग राधे दे माझी घोंगडी ग.
पाणी प्यायचं का तुम्हाला?